नमस्कार, आज आपण puranpoli करणार आहोत. तर पुरणाची पोळी करताना बऱ्याचशा जणांना खूप प्रॉब्लेम येतात. पुरणाची पोळी फुटते किंवा पुरणाची डाळ शिजत नाही, पुरण सैलसर होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये आणि अगदी मऊ लुसलुशीत टम्म अशा फुगलेल्या पुरणाच्या पोळीची रेसिपी आज आपण करणार आहोत. तर इथं सगळ्यात अगोदर मी हे एक वाटीने पुरणाची डाळ कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. तर ही पुरणाची डाळ शिजवताना दुपटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घालायचं, म्हणजे एक दोन वाट्या जास्त पाणी घालायचं. तर ही डाळ आपण तीन शिट्ट्या करून घेऊन शिजवून घेतलेली आहे. तर ती कमी गॅसवर मी शिजवून घेतलेली आहे. आता इथं एका चाळणीमध्ये ही सगळी डाळ मी काढून घेतली होती आणि त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. पाणी निथळल्यानंतर आपण ही डाळ अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे. तर पुरणाची डाळ शिजवताना बऱ्याचदा ती शिजत नाही, तर त्याकरता पुरण शिजवताना जे आपण पाणी वापरतो ते नेहमी आपण फिल्टरचंच पाणी वापरायला हवं, त्यामुळे डाळ अगदी पटकन शिजते. आता जेवढी डाळ तेवढी साखर घालून हे पुरण मी शिजवून घेत आहे. तर गॅस खूप कमीही करायचा नाही आणि खूप जास्तही ठेवायचा नाही आणि सतत याला अशा पद्धतीने हलवत राहायचं. तर आता इथं तुम्ही बघू शकता, हे उलटणं असं सरळ उभा राहिलं पुरणामध्ये की हे पुरण तयार आहे. आता त्याच्यामध्ये आपण जायफळ घालून घेऊया. तर इथं मी एक टीस्पून एवढं जायफळ किसून घालणार आहे आणि जायफळ घातल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आणि हे पुरण मिक्स करून थंड करायला ठेवून द्यायचं आहे. पुरण थंड होत आहे तोपर्यंत इथं आपण साधारण दोन ते अडीच वाट्या एवढं पीठ मी घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं पीठ आवश्यक आहे, म्हणजे जितक्या पोळ्या बनवायच्या तितकं पीठ तुम्ही घ्यायचं आहे. तर हे पीठ आपण चाळून घेऊया सुरुवातीला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक दोन पळी आपण तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे दोन टेबलस्पून एवढं. तर आता हे सगळं आपण हाताने अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ह्या स पिठाला तेल आणि मीठ व्यवस्थित सगळीकडं पसरल आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळताना अगदी घट्ट असं सुरुवातीला आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे सैलसर असं पीठ करून घ्यायचं आहे. आता आपण हे झाकण दहा मिनटं ठेवून द्यायचं आणि त्यानंतर याच्यावर आपण तेल टाकून याला परत एकदा मळून घ्यायचं आहे. आता डाळ शिजवताना जे पाणी शिल्लक राहतं डाळीमध्ये ते पाणी आपण चाळणीमधून निथळून घेतलेलं आहे. त्यापासून आपण आमटी बनवायची असते, त्यामुळे ते जास्तीचं पाणी आपल्याला डाळ शिजवताना त्यात घालायचं आहे. म्हणजे आमटीला अगदी दाटसरपणा येण्यासाठी ते पाणी आणि थोडीशी डाळ पण आपण वापरायची असते.
तर आता हे तेल लावून अशा पद्धतीने ही कणिक अगदी मऊ अशी बनवून घ्यायची आहे, त्यामुळे पोळ्याही अगदी मऊ लुसलुशीत अशा बनतात. तर आता आपली कणिक मळून झालेली आहे आणि पोळ्यांना लावण्याकरता इथं थोडंसं पीठ मी आता याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. तर पोळ्या करताना जेवढी आपण कणकेचा उंडा घेऊ तेवढंच आपल्याला याच्यामध्ये पुरण घालायचं असतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठ्या आकाराच्या पोळ्या बनवू शकता. तर इथं मी अगदी खूप छोट्याही नाही खूप मोठ्याही नाही अशा मीडियम साईजच्या ह्या पोळ्या तयार करणार आहे. तर सुरुवातीला अशी पारी करून घेतली की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता तेल लावल्यामुळे पोळी आपली फुटत नाही, त्यामुळे तेल अगदी लावूनच घ्यायचं. आणि हे जे पुरण आहे ते पुरण आता आपण घ्यायचं आहे. जेवढं आपण कणिक घेतली होती तेवढंच आपण पुरणही घ्यायचं आहे. आणि ह्या पुरणाला पण अशा पद्धतीने हलकं हलकं असं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्या पारीमध्ये हे पुरण ठेवून अशा पद्धतीने आपल्याला ह्या पोळीचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. हे जे वरती जास्तीचं पीठ शिल्लक राहत आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने थोडंसं पुरण पसरून घ्यायचं आहे, म्हणजे ते पोळीमध्ये सगळीकडं सारखं पसरलं जातं. आणि आता आपण ही पोळी लाटून घेऊया. तर पोळी लाटताना खूप जास्त पिठाचाही वापर करायचा नाही, फक्त एकदा पीठ लावून घ्यायचं आणि गरज पडली तर अगदी थोडंसं परत एकदा लावायचं. तर अशाच पद्धतीने आता मी परत एक दुसरा उंडा करून घेणार आहे. तर ही पोळी लाटली की आपण परत एक उंडा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर ती पोळी भाजून घ्यायची आहे. तर सेम त्याच पद्धतीने आता आपण ह्या पिठाची पारी बनवून घ्यायची आहे. आणि त्यालाही मी थोडंसं तेल लावून आणि पुरणालाही थोडंसं पीठ लावून परत याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता ही लाटलेली पोळी आपण भाजून घेऊया. पोळी भाजताना तवा अगोदर छान गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर पोळी टाकायची. खूप धूर निघेपर्यंत ही तवा गरम करून घ्यायचा नाही. आणि तवा गरम झाल्यानंतर पोळी टाकली की अर्धा मिनटं किंवा एक मिनटं एका बाजूने आणि एक मिनटं दुसऱ्या बाजूने अशी भाजून घ्यायची आहे. आणि दोन्ही बाजूने थोडी भाजली ती की तिला तेलही लावून घ्यायचं आणि गॅस अगदी कमी करायचा. त्यामुळे पोळी अगदी मऊ लुसलुशीत होते आणि खूप अशी जास्त करपतही नाही. तर अशाच पद्धतीने ह्या सगळ्या पोळ्या आता आपण भाजून घ्यायच्या आहेत. पोळी भाजताना पण थोडंसं गॅस कमी जास्त करत जर आपण ती भाजली तर त्या अगदी छान भाजल्या जातात आणि कडक होत नाहीत किंवा वातड होत नाहीत. त्या अगदी मऊ लुसलुशीत अशा पोळ्या तयार होतात.
तर आता दोन्ही बाजूनी अशी पोळी भाजली की आता या स्टेपला आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी टम्म अशा ह्या पोळ्या फुगलेल्या आहेत आणि त्या मऊ लुसलुशीतही खूप वेळ राहतात. तर अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या आपण भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळते. सोबतच लाईक आणि कमेंट करायलाही अजिबात विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.